तर मंडळी, बघता बघता गणपतीचे हे चार दिवस कधी निघून गेले काय समजलंच नाही. आज आहे पाचवा दिवस आणि आज आहे आमच्याकडे पूजा, सत्यनारायणाची पूजा.
सगळे बोलतायत नाव घ्या, नाव घ्या, सगळे बोलतायत नाव घ्या, नाव घ्या.
हां.
समीकाचं नाव घेतो आता तरी मला जाऊ दे.
कृपेश ऑटो क्रूचे सर्वा सर्वा कृपेश मांजलकर.
सीईओ.
हा, हे वाजवणार आहेत.
म्हणजे आता उपास करी बसलेला आहे जेवायसाठी, भजन झालेलं आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी सेवेंद्र मांजरकर घेऊन आलोय तुमच्यासाठी अजून एक नवीन भन्नाट व्हिडिओ. तर मंडळी, बघता बघता गणपतीचे हे चार दिवस कधी निघून गेले काय समजलंच नाही. आज आहे पाचवा दिवस आणि आज आहे आमच्याकडे पूजा, सत्यनारायणाची पूजा. तर बघता बघता हे चार दिवस आपले कधी निघून गेले काय समजलंच नाही. या सर्व भजन आरती वगैरे सर्व त्या गडबडीमध्ये. आणि गणपती आले कधी आणि जातात केव्हा, म्हणजे गणपती आले पण आणि लगेच जातात असं वाटतंय. तर गणपती असे वाटतं की कालच आले असे वाटतंय, कारण की दिवस कधी गेले काय समजलंच नाही. तर आज आहे पूजा, सत्यनारायणाची पूजा. तर चला जास्त वेळ न घेता आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला, आहे आपला वरद. वरद हाय कर. हाय हाय. ढंटणा ढंकणा ढंकणा. चल पूजेला जाऊया खाली, पूजेला जाऊया खाली. चल, आता आलोय खाली खळ्यामध्ये आणि हे आमचं घर, मूळ घर, तिथे आमचा गणपती बसतो. ह्याच्या अगोदर पण मी तुम्हाला दाखवलं होतं ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये. तर चला चले. आणि आता इथे पूजा चालू आहे आतमध्ये.
नाही नाही, अक्षर झालाय. हां, एक एक सुपारीवर नाही नाही वर तामणात ठेवलेले आहे. हां. जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महदुतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं. सूर्याय नमः. सूर्यमावायामि. दधिशङ्करतुषाराभं क्षीरोदारणसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भुर्मुकुटभूषणं. सोमाय नमः. सोममावायामि. धरणीगर्भसम्भूतं विद्युत्क्रान्तसमुद्भवं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं. भौमाय नमः. भौममावायामि. प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणां प्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहम्. एक एक सगळ्या बाजूच्या सुपाऱ्यांना आवायामी. पारशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तमं रौद्रं रौद्रात्मकं गैरं तं केतुं प्रणमाम्यहं. केतवे नमः. केतुम् आवायामि.
गणपतये नमः. गणपतिम् आवायामि. दुर्गाय नमः. दुर्गम् आवायामि. क्षेत्रपालाय नमः. क्षेत्रपालम् आवायामि. वास्तव वास्तोस्पते नमः. वास्तोस्पतेम् आवायामि. इंद्राय नमः. इंद्रम् आवायामि. आवायामि. वायवे नमः. वायुम् आवायामि. सोमाय नमः. सोमम् आवायामि. ईशायाय नमः. ईशायान् आवायामि. अभीप्सित सिद्ध्यर्थं पूजितो यस्सुरासुरैर्य सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः. गणपतिम् आवायामि. धर्मवर्णं तापसं जरन्तीं सर्वकामदां भक्तानां वारदां नित्यं दुर्गां देवांवर व्हायची. आवायच्या देवताभ्यो नमः. अक्षतां सर्व आवायच्या देवताभ्यो नमः. आता सगळ्या त्या सुपाऱ्यांना गंध लावायचा. आवायच्या देवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि.
आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आरतीला आपल्या सुरुवात होते.
ताटात ओके, ताटात घेते तामानात
ओके.
हे हे एक काम कर, हे काम तुळशीत नको, बाहेर कुठे तुळशी.
तामानात. स्वरूप तुझे
हम्म म्हणजे कसं पेट तापणार नाही.
हम्म. मोरया.
सत्यनारायण महाराज की जय.
जय.
सुख करता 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 विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाची परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मोदाचा माता वरता हे सदना, संकट निपावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ये यो विठ्ठले माझे माऊली, खाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाणी दळवीन त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव, कायेन वाचा पूजा करावा करावा, करोमि याचं सकलं परात्मा नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम राम नाय कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे. गणपती गजानन महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा सत्यनारायण महाराज की
मोरया. जय.
तर मंडळी, पूजा सर्व होईपर्यंत आपण चहा घेऊयात जरा. हं?
सुरू करते.
या चहा प्यायला. चहा घेतल्यावर कसं काका वाटेल? एकदम मस्त ना? हो काका, चहा घेतल्यावर कसं वाटतं? भारी ना?
लय भारी,
का?
लय भारी.
आता इथे नाव घेतायत आता बापूदा आणि वहिनी.
दोघांनी पण घ्यायचा.
हा, दोघांनी पण.
आधी तुम्ही मग बापू.
परवा घेतला ता घेतला तरी चालेल.
इथे बघू ना, इथे बघून.
हा, त्याच्या मग घ्या, गाठ सोडा आणि नाव घ्या.
जरा इकडे जा. इकडे बघा जरा असं. इथे राहतो. हा, कोबीची आहे भाजी.
वांग्या बटाट्याची.
हा, हा.
ए, इथं राहा असा म्हणजे.
अरे येत आहे बरोबर, येत आहे बरोबर.
माईक देव, माईक.
लय भारी झाली.
माईक देव.
हा.
माईक नको.
बाई, माईक नको आता.
हम्म.
घ्या.
आठवा आठवा.
श्री गणपती बाप्पाच्या दिवशी अ, सत्यनारायणच्या पूजेला मूषक दुर्वा आहे साक्षी, सुशांतरावांचे नाव घेते अ, शुभ कार्याच्या दिवशी.
हा.
ओके.
वा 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 वा. हा, आता तू पण ये, तू पण, तू पण, तू पण. हट, हट.
आता सुशांत मांजलकर.
बरं सांग रे बापू.
घे.
कॉमेडी का घ्यायचा का?
हा, कुठचा पण घे, चल.
कुठचा पण घे बापू.
या भाजीत भाजी मेथीची चालेल मला.
घे, घे, घे. चल, चल.
नाही.
फणसाची घे.
नाही, तो आला तयारीच आला.
भाजी.
भाजी.
नाही, खरंच नाही माहिती.
फणसाची भाजी.
बसले बसले केले.
फणसाची भाजी नको.
भाजी भाजी.
आता काय घेऊ?
भाजी भाजी.
परवाचा घेऊ का?
हा, घे बरोबर.
घे, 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 चल.
हा, घे, चल.
सगळे बोलतायत नाव घ्या, नाव घ्या. सगळे बोलतायत नाव घ्या, नाव घ्या. समीकाचं नाव घेतो आता तरी मला जाऊ दे.
आय.
आता जा.
चहा पिऊन जा.
मला वाटलं पिकनिकचं गेलं.
तुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं सर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा श्रीमन श्री महा सत्यनारायण महाराज आज आपल्या सेवेसाठी जे काही ना मांजरकर परिवार यांनी सगळी आपली काय इथे सेवा केलेली आहे ती मान्य करून घ्या. तसेच त्यांच्या काय पुऱ्या इथपासून मुंबईपर्यंत काय गाडी अडचणी असतील, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या काय अडचणी असतील त्या दूर करून, ग्रहपीडा काय असतील त्या दूर करून सगळ्यांना सुखी ठेवून असेच आनंदात आनंदात प्रत्येकाची सेवा प्रत्येकाकडून सेवा करून घ्या आणि सगळ्यांचा सांभाळ करा. गणपती बाप्पा सत्यनारायण महाराज की
जय.
मंडळी आता पूजा वगैरे करून झालेली आहे आणि आता आम्ही बसलोय जेवायला. सगळ्या पंक्ती उठल्या त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. आम्ही वाढवतो. हा आपला भावेश. त्याच्यानंतर आपला एक युट्यूबर पण आलेला आहे, अजून एक आपला भाऊ, तो दाखवतो तुम्हाला. कृपेश ऑटो क्रूचे सर्वा सर्वा कृपेश मांजलकर
सीईओ.
त्याचा आता जेवण झालेलं आहे. हा आता उठतोय तो आता.
करून पोट भरणार आहे का?
तर आपल्याकडचा प्रसाद असणार आहे तो म्हणजे भात, त्यानंतर आहे
छोलेची भाजी,
छोले भाजी, कोबीची भाजी, ए आण फणसाची भाजी आहे काय?
लोणचा पापड,
लोणचा पापड संपलाय की?
संपला. शिरा वाढून झाला, शिरा वाढला.
आणि भरला सगळा आताच.
लोणचा वाढलेला,
लोणचा आणि पापड हा आपला असणार आहे प्रसाद पूजेचा. चला आता जेवायला सुरुवात करूया.
आलेला आहे.
आता आमच्याकडे भजन आलेलं आहे. रात्रीचे वाजले साडेनऊ. हा आणि आता आजचे वाजपी आहेत आपले दीपक माने.
याच्यानंतर मी आरती करणार आहे.
हा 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 हे वाजवणार आहेत.
सिंगल व्हिडिओ बनव ना.
हा तर आता वाजले साडेनऊ आणि आता आपल्याकडे आले भजनावाले. तर आता भजन ऐकूया. चला
आता भजनाला बसूया.
आता भजनाला बसूया. हा.
तुझे नामोटी तुझा ध्यास चित्ती, तुझ्या दर्शनाने मिळे आत्मशांती. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवे नमः. गुरुवे नमः. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव.
श्री पंढरीनाथ बापेश्वर हरता श्री गणपती गजानन नारायण हरि हर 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 हर. मंगलादेवी महादेवी महादेवी बजरंग संतांचा. वंदे वंदे पैधलडवय पुत्र छत्रपती शिवाजी.
विघ्न विनाशका तू सुखदायक, विघ्न विनाशका तू सुखदायक, विघ्न विनाशका तू सुखदायक, विघ्न विनाशका. सण वर्षाचा गणपती आला, सण वर्षाचा गणपती आला, साऱ्या भक्तांना आनंद झाला, साऱ्या भक्तांना आनंद झाला, साऱ्या भक्तांना आनंद झाला. सण वर्षाचा गणपती आला, सण वर्षाचा गणपती आला, साऱ्या भक्तांना साऱ्या भक्तांना आनंद.
पार्वतीने शंभू भोगिले. भाद्रपद मासी शुद्ध चतुर्थी, भाद्रपद मासी शुद्ध चतुर्थी, गणराज अवतरले. बाळामूर्ती पाहून मन आले भरून, बाळामूर्ती पाहून मन आले भरून, पार्वतीला हो आनंद.
भजन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही बसतोय जेवायला.
हा, आता उपास करी बसलेला आहे.
आता आम्ही उपास करूया सगळ्या सध्या. हा
हा, दे दाखवतो, दे दे. म्हणजे आता उपासकरी बसलेला आहे जेवायसाठी, भजन झालेलं आहे. आता हे उपासकरी म्हणजे हे उपासकरी सकाळपासून उपासकरी नाही आहेत.
भजन झालं. कायमचे उपास करी, कायमचे उपास
दे इकडे बघा, देवा बरं बघा. हा गेले बाकीचे पळाले.
सगळे उपास करी, तो उपास करी, मी उपास करी दाखवतो वर इकडे.
आणि आता हे आता ज्या
ए इथं बस.
हा
हा सकाळपासून ए मेला दुपारी दाखवलेलं आहे.
म्हणजे हे सकाळपासून उपाशी भरपूर आहेत, नाही म्हटलं तरी दोन तीन दिवस.
तर म्हणजे आता जेवायला बसले आणि आता आजचा आपला व्लॉग इथेच आपण संपवतोय. तर म्हणजे आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
आणि आपल्या ऑटो क्रू या चॅनलला देखील सबस्क्राईब करा जास्तीत जास्त आणि लवकरात लवकर एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट होऊ देत. झाले झाले ना? हा, नाही नाही होणार होणार, तुम्ही करा, तुम्ही करा, होणार.
नाही होतील आता, होतील.
आणि अजून असेच अजून तुम्हाला कुठच्या कुठच्या नवीन व्हिडिओ पाहिजेत ना ते तुम्ही नक्की कमेंट करा, आपण घेऊन येऊ.
ठीक आहे, collaboration करूया एक.
Bye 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 bye. आणि सबस्क्राईब नक्की करा. मी इथे नाव देईन किंवा लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये. इकडे सत्कार करायचा आपल्या भावेशचा. चला बाय बाय.